डोंबिवली MIDC परिसरातील कंपन्यांचे उद्योग, कामगार, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण महामंडळ आणि औद्योगिक सुरक्षा विभागाचे संचालक यांच्या माध्यमातून ABC अशा तीन श्रेणीत वर्गीकरण करून त्यातील अतिधोकादायक कंपन्या आणि इतर ठिकाणी स्थलांतर करण्याचा पर्याय या कंपन्यांना देण्यात येणार आहे, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. डोंबिवली MIDCतील अमुदान केमिकल कंपनीत स्फोट झालेल्या अपघातात 8 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून 60 जण जखमी झाले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घटनास्थळी भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली, तसंच रुग्णालयात जाऊन जखमी रुग्णांची विचारपूस केली. राज्यातील इतर MIDCमधील कंपन्यांच्या सुरक्षिततेची देखील तपासणी करण्याचे निर्देश उद्योगमंत्र्यांनी दिले आहेत. या घटनेचा सखोल तपास करणार असून अपघाताची कारणे शोधून दोषींवर कारवाई करण्यात येईल, असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी सांगितलं. घटनास्थळाची पाहणी करताना कल्याण लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजू पाटील, ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, डोंबिवली शहर प्रमुख राजेश मोरे तसंच शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि संबंधित शासकीय यंत्रणांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते.
जे युनिट्स आहेत इथे, जे रेड कॅटेगरी आपण त्यांना संबोधतो, त्यामुळे आता ABC अशा कॅटेगरीज करायला मी संबंधित विभागाला सांगितलेलं आहे. त्यामध्ये इंडस्ट्री आहे, लेबर आहे, MPCB आहे आणि डायरेक्टर इंडस्ट्रियल सेफ्टी जे युनिट आहे त्यांना सांगितलेलं आहे. आणि एक असा निर्णय आपण आता घेतोय की हायली हजार्डस जे आहेत, जे रेड कॅटेगरीमधले युनिट आहेत, त्यांनी ते तात्काळ या ठिकाणी बंद केले जातील. त्यांनी चेंज ऑफ यूज करावं. इंजिनिअरिंग, IT किंवा इतर काही सेक्टरमध्ये त्यांनी जे हजार्डस नसणार आणि त्यामुळे कुठल्याही जीविताला धोका संभवणार नाही अशा प्रकारचं त्यांनी प्रॉडक्ट चालू करावं किंवा त्या दुसऱ्या ज्या आपल्या MIDC ज्या आहेत शहराच्या बाहेर, त्या ठिकाणी त्यांना शिफ्टिंग करण्याची मुभा या ठिकाणी दिली जाईल. त्या ठिकाणी त्यांनी शिफ्ट व्हावं.